श्री नवनाथ कथासार अध्याय बारावा, कानिपनाथांची जन्मकथा. श्रोते, आपण मागील अध्यायात पाहिले की जालिंदराला जालिंदरनाथांना त्यांच्या वडिलांनी म्हणजेच अग्नीने सर्व कथा त्याच्या जन्माची सांगितलेली आहे. आणि पुढे आता अग्नीने त्याला विचारले की तुझ्या मनात कोणती इच्छा आहे ती मला सांग. हे ऐकून जालिंदरनाथ म्हणाले की माझे मन इच्छारहित आहे, पण एक गुह्य आहे आणि ते तुम्ही सर्व जाणता आहात. हा नरदेह प्राप्त झाला आहे, याचे काहीतरी सार्थक होईल असे काहीतरी करा, नाहीतर जन्मास आलो आणि मरून गेलो असे मात्र होऊ देऊ नका. माझी कीर्ती त्रिभुवनात अखंड राहील व मी चिरंजीव होईल असे काहीतरी करा. जालिंदरनाथांचा हा मानस पाहून अग्नीला धन्य वाटले व त्यांनी त्याची वाहवा केली. मग जालिंदरनाथांची इच्छा पूर्ण व्हावी व तो सर्वांपेक्षा प्रबल व्हावा म्हणून अग्नीने त्याला खांद्यावर घेऊन दत्तात्रेयांकडे गेले. अग्नीला पाहून दत्तात्रेयांना आनंद झाला. त्यांनी त्याला आलिंगन दिले. मग भगवान दत्तात्रेयांनी अग्नीला विचारले की आज कोणती इच्छा धरून येथे आलात? हा मुलगा कोण आहे? हे ऐकून अग्नीने दत्तात्रेयांना सांगितले की शंकराच्या देहातला काम मी जाळला असे सर्वजण बोलतात, पण तो मी आजपर्यंत उदरात रक्षण करून ठेवला होता. मग भोद्रवा राजाच्या यज्ञकुंडात या जालिंदरनाथाच्या देहाला मी निर्माण केले. अतएव हा तुमचाच मुलगा आहे. तुम्ही याचे संगोपन करा, याला अनुग्रह देऊन सनात करून चिरंजीव करावे. मग दत्तात्रेयांनी सांगितले की मी तुमची इच्छा पूर्ण करीन, परंतु माझ्यापाशी याला येथे बारा वर्षापर्यंत आपण ठेवले पाहिजे. हे ऐकून जालिंदरनाथांना दत्तात्रेयजवळ ठेवण्यास अग्नी कबूल झाले, पण ते म्हणाले की मज समक्ष याला वर द्या. मग दत्तांनी जालिंदरास मांडीवर बसवून त्याच्या मनातील विकल्प नष्ट केला. त्यांच्या मस्तकावर वरदहस्त ठेवताच त्यांचे अज्ञान एका क्षणात नाहीसे झाले व त्यांना ब्रह्मज्ञानाची प्राप्ती झाली. नंतर अग्नी दत्तात्रेयांना वंदन करून अदृश्य झाले. मग जालिंदरास बरोबर घेऊन दत्तात्रय रोज फिरू लागले. भागीरथीवरून स्नान करून विश्वेश्वराचे दर्शन घेई. नंतर कोल्हापूरला भिक्षा मागे व पांचाळेश्वरी भोजन करी. माहूरगडावर निद्रा घेई. अशा प्रकारे बारा वर्षे दत्तात्रेयांच्या सहवासात राहिल्यावर सर्व तऱ्हेच्या शस्त्रविद्यात जालिंदरनाथ तरबेज झाले. त्याचप्रमाणे ते शास्त्र, वेद, पुराणे, व्याकरण वगैरे सर्व विद्यांमध्ये प्रवीण झाले. अशा तऱ्हेने परिपूर्ण झाल्यावर दत्तात्रेयांनी देवतांची आराधना केली व ती सर्व दैवते जालिंदरास वर देण्यासाठी भूतलावावर उतरली. मग अग्नीला बोलावून त्यांचा पुत्र त्यांच्या पुढे केला. परिपूर्ण जालिंदरनाथांना पाहून त्यांना फार आनंद झाला. तेव्हा दत्तात्रय अग्नीस म्हणाले की हा सर्व विद्यांमध्ये आता निपुण झाला आहे. आता सर्व देवांनी वर देण्यासाठी त्यांना दर्शन घडवावे. हे ऐकून अग्नीने त्यांना खांद्यावर बसवून त्रिभुवनातील दैवते दाखवली. पूर्वी मच्छिंद्रनाथांनी ज्या देवतांना अनुकूल करून वर मागून घेतले होते त्या सर्व देवतांनी जालिंदरासही वर दिले, पण सर्व देवतांनी त्याला तप करायला सांगितले. मग जालिंदरनाथांनी बद्रिकाश्रमात बद्रिकाश्रमात जाऊन तेथे बारा वर्ष तप केलं.
त्यांनी लोहाच्या काठ्यावर पायाचा अंगठा ठेवून केलेल्या तपाने देवांनी संतोषाने माना डोलावल्यानंतर आशीर्वाद देऊन ब्रह्मा, विष्णू, महेश वगैरेंसह तेथे आलेले सर्व देव आपापल्या स्थानी परत गेले. पुढे बद्रिकाश्रमात शंकरांनी अग्नीला व जालिंदरनाथांना आपल्याजवळ आग्रहाने तीन रात्री ठेवून घेतले. त्यावेळी सत्यलोकात घडलेली एक विचित्र कथा भगवान शंकरांनी त्यांना सांगितली. ती अशी म्हणजे ब्रह्मदेवाची मुलगी सरस्वती ही बारा वर्षांची असताना तिचे सौंदर्य पाहून ब्रह्मदेवाच्या मनात कामवासना उत्पन्न झाली. ते तिच्या मागे लागले. त्यांचा वीर्यपात झाला तेव्हा वाऱ्याच्या झोताने वीर्यबिंदू हिमालय पर्वतावरील वनात एक हत्ती झोपला असताना त्यांच्या कानात पडला. त्यात प्रबुद्ध नारायणांनी संचार केला आहे. ही गोष्ट घडून युगेच्या युगे लोटली. त्यांच्या कानातून प्रबुद्ध नारायणांचा अवतार प्रगट होईल. त्याला जालिंदराने आपला शिष्य करावा आणि प्रबुद्ध नारायणांचा जन्म कानापासून आहे म्हणून त्यांचे नाव कानिफा असे ठेवावे, असे शिवजींनी अग्निदेवाला सांगितले. शंकरांनी सांगितलेली गोष्ट ऐकून अग्नी म्हणाले की तुम्ही ही फारच विचित्र गोष्ट सांगत आहात, पण हत्ती कोठे आहे हे फक्त मला कृपा करून सांगा. बाकी ही गोष्ट फार चांगली झाली की माझ्या मुलाला आणखी रक्षक निर्माण झाले. ते ऐकून शंकर जालिंदर व अग्नी यांना घेऊन हिमालयाच्या अरण्यात गेले. त्यांच्या तेजाने साऱ्या दिशा व्यापून गेल्या. तेथे एका पर्वतावर एक विशाळ अक्राळ विक्राळ हत्ती दिसला. भगवान शंकर म्हणाले की हाच तो पर्वतासारखा बलाढ्य हत्ती. आता हा आपल्याशी मोठे रण माजवील तेव्हा याला आवरण्यासाठी कोणती युक्ती करावी? शंकरांची अशा तऱ्हेचे बोलणे ऐकून जालिंदरनाथांनी एक युक्ती सांगितली. म्हणे महाराज, माझ्या मस्तकावर दत्तात्रेयांनी वरदहस्त ठेवला आहे. त्यांचा चमत्कार आपण आता पहा. प्रलय काळाचा काळही जेरीस येऊन ठप्प राहील, मग या हत्तीची काय कथा? असे सांगून त्यांनी झोळीतून चिमूटभर भस्म काढले आणि मोहनास्त्र जपून व स्पर्शास्त्र मंत्रून हे भस्म हत्तीवर टाकले. त्याबरोबर एवढा मोठा बलाढ्य हत्ती पण लगेच अगदी शांत झाला. मग जालिंदरनाथ एक पाऊल त्या हत्तीजवळ कानिफनाथांना आणावायला गेले. ते धीटपणे हत्तीच्या अगदी जवळ गेले आणि हत्तीला म्हणाले की तुझ्यासारख्या धैर्यवान दुसरा कोणी नाही. तुझ्या कानात दिव्य रत्न निर्माण झाले आहे. हे समर्थ प्रबुद्ध नारायणा, आता तू हत्तीच्या कानात प्रकट झाला आहेस म्हणून तुझे नाव कानिफा असे ठेवले आहे. आता उशीर न करता लवकर बाहेर ये. जालिंदरनाथांचे हे बोलणे ऐकताच हत्तीच्या कानाच्या जवळ येऊन कानिफनाथांनी आपल्या पूज्य गुरु जालिंदरास नमस्कार केला. तेव्हा ते सोळा वर्षांचे होते, तेजपुंज होते. अशी मूर्ती जालिंदरनाथांनी हातात हाताचा आधार देऊन कानातून खाली जमिनीवर घेतली. मग त्यांना खांद्यावर घेऊन जालिंदरनाथांनी शंकरापाशी आणले. त्यांना खाली उतरवून भगवान शंकरांना अग्नीला नमस्कार करायला सांगितले. कानिफनाथांनी जालिंदरासही नमस्कार केला. तेव्हा कानिफास भगवान शंकरांनी प्रेमाने मांडव मांडीवर बसवले व त्यांचे मुके घेतले. मग त्या बाळाला अनुग्रह देण्यास जालिंदरास सांगितले. अनुग्रह झाल्याशिवाय याचे अज्ञान दूर व्हायचे नाही असे मनात आणून भगवान शंकरांच्या सांगण्यानुसार जालिंदरनाथांनी गुरुचे स्मरण करून कानिफाच्या मस्तकावर हात ठेवला व कानात मंत्राचा उपदेश केला.
यामुळे कानिफनाथांचे अज्ञान त्या क्षणीच नाहीसे झाले. मग चौघे जण बद्रिकाश्रमास गेले. तेव्हा दत्तांनी तुला जे काही दिले ते सर्व कानिफनाथांना द्यावे असे जालिंदरास सांगून अग्निगुप्त झाला. तेथे शंकर सहा महिन्यापर्यंत त्यांना भेटत होते. या सहा महिन्यात कानिफनाथ सर्व विद्यांमध्ये अधिकारी झाली. पण संजीवनी व वाताकर्षण हे दोन अस्त्रे मात्र जालिंदरनाथांनी त्यांना दिली नाहीत. कानिफनाथांना अस्त्रे दैवते प्रसन्न करून द्यावी म्हणून भगवान शंकरांनी जालिंदरांना सांगितले. मग जालिंदरनाथांनी हात जोडून दैवतांची प्रार्थना केली. कानिफनाथ सर्व विद्यात प्रवीण झाले. तेव्हा त्यांस वर द्यावे. जालिंदरनाथांची प्रार्थना ऐकून सर्व दैवते म्हणाले की तुम्हाला आम्ही वरदान दिले, कारण दत्तात्रेयांनी तुम्हाला विद्या शिकवली व अग्नीचीही भीड पडली, पण असे वर वारंवार दुसऱ्यांना देता येत नाहीत. यापुढे तुमचे अनेक शिष्य होतील, तेवढ्यांना सर्वांना किती वर देत बसणार, आम्ही वर देणार नाही, असे स्पष्ट सांगून देव विमानात बसून जाऊ लागले. ते पाहून जालिंदरनाथांना फार राग आला. ते म्हणाले की माझा अपमान करून तुम्ही चालला आहात, आता तुम्हाला माझा चमत्कार दाखवतो. असे म्हणून त्यांनी जालिंदरनाथांनी वातास्त्र सोडले. त्यामुळे एकाएकी प्रचंड वारा सुटला व देवांची विमाने आकाशात इतरत्र जाऊ लागली. मग प्रत्येक देवतांनी आपापली शस्त्रे सोडली, परंतु त्या सर्वांचे जालिंदरनाथांनी निवारण केले. हरिहर लांबून हा प्रकार पाहत होते. जालिंदरनाथांपुढे आपल्या शस्त्रांचे काही चालत नाही असे पाहून शस्त्रे घेऊन खाली उतरण्याचा सर्व देवतांनी निश्चय केला. प्रथम अग्नीचा प्राण घेण्याचा बेत करून ते सर्व शस्त्रे घेऊन पृथ्वीवर उतरले. ते पाहून जालिंदरनाथांनी कामिनी अस्त्र सोडले. त्यामुळे अगणित सुंदर स्त्रिया निर्माण झाल्या. नंतर त्यांनी कामास्त्राची योजना केली. त्याबरोबर लगेच सर्व देव कामातूर होऊन त्या स्त्रियांच्या मागे लागले. त्यात त्या स्त्रिया हर तऱ्हेच्या हावभावांनी त्यांना मोहित करत होत्याच. त्यापुढे पळत व देव त्यांची विनवणी करीत त्यांच्या पाठीमागून जात होते. त्या बोरीच्या वनात शिरल्या व झाडावर चढल्या. त्यांनी स्त्रियांना वश होण्याची विनंती केली, परंतु इतक्या स्पर्शास्त्र मंत्र म्हणून भस्म फेकताच ते सर्वजण झाडाला चिटकले. कित्येक खाली डोके वर पायाशी अवस्था होऊन झाडाला लोंबकळू लागले. ती सर्व गंमत पाहून हरिहर गदागदा हसू लागले. मग स्त्रियांनी सर्वांची वस्त्रे काढून त्या सर्वांना नग्न केले व जालिंदरनाथांजवळ त्या वस्त्रांचा मोठा ढीग केला. जालिंदरनाथांनी हळूच सर्व देवांना वस्त्रे नेसविण्याची खूण कानिफनाथांना केली. त्यानुसार कानिफनाथ त्यांना वस्त्र नेसवू लागले. त्यांना कानिफनाथ म्हणाले की मी गुरुच्या नकळत तुम्हाला वस्त्रे नेसवी आहेत, पण ही गोष्ट गुरुला सांगू नका. अशा तऱ्हेने तो प्रत्येक देवास वस्त्र नेसून त्यांच्या पाया पडे. याप्रमाणे कानिफनाथांची भक्ती पाहून देवांना समाधान वाटले. जालिंदर आपल्याकडून वर घेतल्याशिवाय राहणार नाही हे जाणून त्यांनी प्रसन्न चित्ताने वर दिले. अस्त्रविद्येत आम्ही त्याला सहाय्य करू हे सर्व प्रकारे कबूल केले. मग जालिंदरनाथांनी विभक्तास्त्र सोडले आणि झाडाला चिटकलेले देव तेथून मुक्त झाले व आपापली वस्त्रभूषणे सावरून जालिंदरनाथांजवळ गेले. त्यांना त्यांनी नमस्कार केला व अस्त्रांमध्ये आम्ही स्वतः प्रकट होऊन साक्षात्कार दाखवू असा कानिफनाथांना वर दिल्याचे सांगितले.
तेव्हा जालिंदरनाथांनी सर्वांना सांगितले की मी पुढं शाबरी कवित्व करणार आहे, त्यास कृपा करून तुम्ही सर्वांनी सहकार्य करावे. जालिंदरनाथांच्या विनंतीस सर्व देवांनी मोठ्या आनंदाने मान्यता दिली व ते सर्वजण आपापल्या स्थानी गेले. नंतर हरिहर, जालिंदरनाथ व कानिफनाथ तीन दिवस बद्रिकाश्रमात राहिले. अशा प्रकारे श्रोते हो, श्री नवनाथ कथासारचा अध्याय बारावा कानिफनाथांची जन्मकथा इथे समाप्त झाला आहे. पुढील अध्यायात आपण पाहणार आहोत जालिंदरनाथ आणि मैनावती यांचे आख्यान. तर भेटूया लवकरच पुढील अध्यायात. अलख निरंजन आदेश.